औरंगजेब भाजपचा कोण लागतो? उद्धव ठाकरेंचा सवाल. छत्रपती संभाजीनगरच्या खुलताबाद येथे असलेल्या औरंगजेबाची कबर हटवण्याच्या मुद्द्यावरून राज्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. महाराष्ट्रातून औरंगजेबाची कबर हटवा, अन्यथा बाबरीची पुनरावृत्ती होईल असा इशारा विश्व हिंदू परिषदेसह बजरंग दलाकडून देण्यात आला आहे. आणि त्यातच काल संध्याकाळी औरंगजेबाच्या कबरीला हटवण्यावरून नागपुरातील महाल परिसरामध्ये तरुणांच्या दोन गटात भीषण राडा झाला. यावरून वातावरण तापलं आणि मोठा जमाव रस्त्यावर उतरला. यात काही असामाजिक तत्वांनी जाळपोळ केली आणि पोलिसांच्या दिशेने दगडफेक करत धक्काबुक्की केली. जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांना लाठीमार करावा लागला. या दगडफेकीत 15 पोलीस जखमी झाल्याचं वृत्त असून रात्री उशिरापर्यंत धरपकड मोहीम राबवत पोलिसांनी अनेक तरुणांना ताब्यात घेतलेलं आहे. यावरून आता राजकीय प्रतिक्रिया उमटत आहेत आणि आता यावरून नुकतंच ठाकरे गटाचे सर्वेसर्वा उद्धव ठाकरे यांनी टीका केलेली आहे. उद्धव ठाकरे यांनी नुकतंच विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला हजेरी लावली आणि यावेळी त्यांना औरंगजेबाच्या कबरीवरून सुरू असलेल्या वादावर प्रश्न विचारण्यात आला. त्यावर त्यांनी भाष्य केलंय. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी ही कबर उखडण्यामागे असमर्थता दर्शवलेली आहे आणि त्याला केंद्राचं संरक्षण आहे. केंद्र सरकार औरंगजेबाच्या थडग्याला संरक्षण देणार असेल तर मग औरंगजेब तुमचा कोण लागतो असा मला प्रश्न भाजपला आणि केंद्र सरकारला विचारायचा आहे, असा सवाल उद्धव ठाकरे यांनी केला आहे.
उखडण्यामध्ये असमर्थता दाखवलेली आहे आणि त्याला केंद्राचं संरक्षण आहे. म्हणजे केंद्र सरकार औरंगजेबाच्या थडग्याला संरक्षण देणार असेल तर मग केंद्र सरकारला विचारलं पाहिजे किंवा भारतीय जनता पक्षाला आम्ही विचारतोय, तो औरंगजेब तुमचा कोण लागतो? आणि दुसरी गोष्ट अशी की औरंगजेब असो, अफजल खान असो, ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचे पुरावे आहेत. ते जर यांना वाटत असेल नष्ट करायचं तर आंदोलन काय करताय? तुम्ही सरकारकडे जा, मोदींकडे जा आणि मोदींना म्हणा की गुजरातमध्ये जन्माला आलेला औरंगजेब जो महाराष्ट्राने त्याला मुठमाती दिली ती कबर तुम्ही उद्ध्वस्त करा. आणि तो जेव्हा सोहळा कराल तेव्हा चंद्राबाबू आणि नितीश कुमारला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवा. आहे, सोपा विषय आहे, त्याच्यात दंगल करायचं कारण काय? आता त्याच्याबद्दल गृहमंत्र्यांचं गृह म्हणजे गृहमंत्र्यांचं घर हे नागपूर आहे, RSSचं मुख्य कार्यालय नागपूर आहे. अशा या नागपूरमध्ये हिंदू खतरे में कसा काय? मग इतके वर्ष तुम्ही केलं तरी काय नेमकं? मग पूर्वनियोजित असेल तर तुमचं गृह खातं झोपा काढत होतं का? हा पूर्वनियोजित कट तुमच्या कानावर आला का नाही? आणि जर आला असेल तर तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष केलं का? या सगळ्या एका प्रश्नामध्ये अनेक प्रश्न दडलेले आहेत.
नाही, अगदी अगदी तुमचा प्रश्न योग्य आहे. सरकार त्याचं अपयश लपवण्याचा प्रयत्न करते आणि हे अपयश लपवण्यामध्ये आणखीन अपयशी ठरते. मला भारतीय जनता पक्षाला एक प्रश्न विचारायचा आहे की तुमचं हिंदुत्व आम्ही पाहिलेलं आहे, हे हिंदुत्वाचं ढोंग आम्ही पाहिलेलं आहे. तुम्हाला जर का एवढा हिरव्या रंगावरती राग असेल तर पहिल्या प्रथम तुम्ही तुमच्या झेंड्यावरचा हिरवा रंग काढून दाखवा. भारतीय जनता पक्षाने पहिले ते करावं आणि मग हिंदू मुस्लिम करावं. कारण एका बाजूला हिंदुस्थान पाकिस्तान करायचं आणि पाकिस्तान सोबत मॅच खेळायची, ती मॅच दुबईत करायची आणि त्या मॅचला यांची पोरं टोरं जाऊन ती मॅच बघणार. म्हणजे मंत्र्यांची पोरं, अमित शहाचा मुलगा हा मॅच आयोजित करणार, इकडे साध्या मुलांना, गरिबाच्या मुलांना हिंदुस्थान पाकिस्तान करून लढवायचं आणि तिकडे दुबईत जाऊन मॅच बघायची, हे हिंदुत्व कोणतं? बांगलादेशमध्ये हिंदूंवरती अत्याचार होत आहेत ही माहिती आल्यानंतर एक तर तुम्ही त्या शेख हसीनांना इकडे सहारा दिला, त्या नक्की कुठे कल्पना नाही, पण त्याच बांगलादेशबरोबर क्रिकेट मॅच खेळायची, म्हणजे सर्वसामान्यांच्या घराची होळी करायची आणि त्याच्यावर तुम्ही राजकारणाची पोळी भाजायची, हे अत्यंत घृणास्पद राजकारण आहे.
अशा घटनांना चिथावणीखोर वक्तव्य जबाबदार आहेत का? कारण अबू आझमी असतील किंवा नितेश राणे असतील, अधिवेशन काळामध्ये ते.
नाही, यांची मिलीभगत आहे, यांची सगळी मिलीभगत आहे, यांच्याकडे कोणते मुद्दे राहिलेले नाहीत. परत एकदा सांगतो, औरंगजेबाचं समर्थन कोणी शिवप्रेमी करणार नाही, आम्ही पण करत नाही, करूच शकत नाही. पण हा विषय काढण्यापूर्वी ज्या हतबलतेने आज मुख्यमंत्री म्हणालेत की त्या कबरीचं आम्हाला रक्षण करावं लागतंय, जा ना मोदींकडे, मोदींकडे जा आणि तुम्ही ते रक्षण तुम्ही करताय हे सांगितलं, त्याच्याबद्दल मी मुख्यमंत्र्यांना धन्यवाद देतो. मग औरंगजेब तुमचा लागतो कोण हे उत्तरही मुख्यमंत्र्यांनी द्यावं.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.